निवडणूक आयोगाने आचारसंहिता जाहीर केली आणि आपण देशाच्या कानाकोपऱ्यात जर बघतोय, pune शहर असेल, pune जिल्हा असेल, महाराष्ट्र असेल आणि देशाच्या आजूबाजूला खेड्यापाड्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पेंटर लोक आजही भिंतीवर कमळ चिन्ह काढतायत आणि निवडणूक आयोगाचा भंग करतायत. आणि अशा वेळेला सुरुवातीच्या काळामध्येच आम्ही निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना आज वरती जाऊन भेटलो, मोहनदादा बी बरोबर होते आणि आम्ही विनंती केली की अशा पद्धतीने जर आचारसंहितेचा भंग होत असेल, निवडणूक हायजॅक करता करताना हे सगळे प्रयत्न दिसत असतील तर निवडणूक आयोगाने यांना आवर घालावा अशी मागणी आम्ही वरती जाऊन केलेली आहे. कारण आपण बघितलं असेल तर गल्लीबोळात भिंतीवर कमळ कमळ कमळ, एकतर pune महानगरपालिकेने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे होतं. अख्ख्या pune शहरातल्या भिंती विद्रूप केलेल्या आहेत आणि ज्या पद्धतीनं हा हायटेक प्रचार चालू आहे, म्हणजे सगळ्या प्रचाराच्या सगळ्या निवडणूक आयोगाचे उल्लंघन करून ज्या पद्धतीनं निवडणूक हायजॅक करण्याचा प्रयत्न करतात, तर निवडणूक आयोगाला आज आम्ही विनंती केलेली आहे, पत्र दिलेलं आहे आणि जर त्यांनी ह्याच्या जर दोन दिवसामध्ये जर कमळ चिन्ह जिथं तिथं लावलेत तिथे जर पुसले नाही तर आम्ही परवा दिवशी येऊन निवडणूक आयोगाला हाताचा पंजा भेट देणार आहे आणि त्यांच्या भिंतीवर लावणार आहे, त्याशिवाय त्यांच्या लक्षात येणार नाही. आज त्यांनी संबंधित लोकांना अधिक खात्यातल्या लोक अधिक खालच्या लोकांना सूचना केल्यात आणि या सूचनेची अंमलबजावणी झाली तर आमच्या पद्धतीनं आम्ही आमचे निवडणूक आयोगाला आमचं म्हणणं लोकशाही पद्धतीने त्यांना सांगणार आहोत.
भेट घेतली तुम्ही, काय नेमकं म- म- सांगितलं आणि त्यांनी काय तुम्हाला उत्तर दिलं?
pune महानगरपालिकेने शासकीय जागेवरती पुणेकराच्या जनतेच्या पैशातून ज्या संपूर्ण pune शहरामध्ये कमळ चिन्ह टाकून मोदींचं नाव टा त्यामुळे टाकून जो भारतीय जनता पार्टीचा प्रचार केलेला होता, निवडणूक आयोगाच्या आचारसंहितेप्रमाणे निवडणुका जाहीर झाल्यानंतर बहात्तर तासाचा अवधी असतो. त्या बहात्तर तासाच्या अवधीमध्ये शहरामध्ये असलेले राजकीय फलक असतील, भिंती असतील किंवा इतर जाहीरपणे लावलेले काही गोष्टी असतील की ज्या निमित्ताने प्रचाराचा त्या ठिकाणी एक भाग होत असेल. आज बहात्तर तास संपून गेले तरीसुद्धा pune शहरात लोकसभा मतदारसंघातल्या अनेक भागामध्ये भारतीय जनता पार्टीचे फलक काही ठिकाणी काल त्यांनी काढलेत, परंतु अनेक ठिकाणी हे असेच आहेत. आणि आज आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे प्रशासनाला की बहात्तर तासाचा अवधी संपल्यानंतर सुद्धा हे अजून भिंती आणि फलक का कायम राहिलेले आहेत, ताबडतोब याच्यावर कारवाई झाली पाहिजे. माननीय जिल्हा निवडणूक प्रमुख कलेक्टर सुहास दिवसे यांनी महापालिकेच्या अंतर्गत ह्या गोष्टी येतात, त्यांनी ताबडतोब आदेश दिलेले आहेत आणि आम्ही निवडणूक प्रमुखांना एक विनंती केलेली आहे की चोवीस तासामध्ये अजून तो अवधी तुम्ही करा, नाहीतर आम्ही फोटो काढून आणून देऊ तुम्हाला आणि या ठिकाणी कारवाई कुणावर करायची ह्याचा निर्णय शेवटी आम्हाला आम्हाला ही निवडणूक आदर्श आचारसंहितेप्रमाणे झाले पाहिजे, लोकशाहीप्रमाणे झाली पाहिजे. परंतु मागच्या आम्ही कसबा पोटनिवडणुकीतला प्रकार पाहिलेला आहे, त्या ठिकाणी प्रशासन, पोलीस प्रशासन हे भाजपचे हस्तक म्हणून त्या निवडणुकीमध्ये भाजपचा प्रचार करत होते. यापुढे मतदारांनी त्यांना कौल दिला आणि प्रशासनाच्या आणि भाजपच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले पोटनिवडणुकीत, हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. pune लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा या निवडणुकीमध्ये काँग्रेसचा उमेदवार शंभर टक्के विजयी होणार म्हणून त्यांच्या पोटामध्ये आता इतकी धास्ती बसलेली आहे की आता त्यांना सर्वांची मदत घ्यावी लागते आहे. आता मनसेची पण त्यांनी मदत घेतली. जर त्यांना एवढं विजयाची खात्री होती तर मग त्यांना का नवीन नवीन एक एक मित्र जोडावे लागतात? हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. आमचं म्हणणं असं एकच आहे की कुठल्याही प्र प्रकारे आदर्श आचारसंहितेचा भंग जर भारतीय जनता पार्टी करत असेल तर ते आम्ही सहन करणार नाही.
Okay okay.